चला पिऊ, चला चला, कुठं आलोय आपण? चला तुला सांगतो. पूजा चल. तर मित्रांनो, सध्याच्याला आम्ही आलो आहे फलटणपाशी एक सोनवडी म्हणून गाव आहे, तिकडं जागा बघण्यासाठी, म्हणजे मोकळी जागा प्लॉट बघण्यासाठी. तर इकडे बघा, इथं आहे राणीची मम्मी, जे की रिअल इस्टेटचं काम करतात, जागा खरेदी विक्री प्लॉटिंग वगैरे याचं. तर त्या म्हटलं की सर तुम्ही बरेच दिवस झालं जागा जागा घ्यायचं म्हणताय <clears throat> पण घेणं व्हाय नाही. चला आज मी एक प्लॉट बघायला चालले, तुम्हाला जर कसा छान वाटला तर बघूया, त्याच्यामध्ये तुम्हाला करून देते वगैरे सगळ्या गोष्टी. तर हे आहेत राणीच्या मम्मी, हे त्यांचे पार्टनर जे तुम्ही विचारत होता अण्णा अण्णा कोण आहे, या अण्णा आहेत.
नमस्कार. नमस्कार म्हणा की. नमस्कार करा की.
<laughs> इथं नमस्कार करायचा मोबाईलला.
नमस्कार. नमस्कार.
मोबाईल म्हणजे ऑडियन्स आपले. हा, तर आणि हे नाना आहेत, हे फलटणचे नाना.
हे नाना आहेत. नाना आहेत.
नमस्कार नाना. नमस्कार. तर हा आहे किती एकराचा प्लॉट आहे?
15.
15 एकराचा प्लॉट आहे.
असाच वरती.
असाच वरती आहे बघा, ही रोड क्रॉस करून आहे इकडं.
एक डांबरी आहे. दोन रस्ते गेलतो 15.
हा हा,
15 एकराला दोन रस्ते गेलेले.
15 एकराला
दोन रस्ते गेले, डांबरी दोन रस्ते गेले.
होय.
वरला पडला खाली करा.
आता इथं जी जागा आहे तर कशी वाटते मॅडम? तुम्ही म्हणला की <laughs> छान आहे,
खूप छान आहे, भारी आहे, मस्त आहे. तुम्ही घ्या ना, चांगले शेती असावी.
घ्यावं काय मग मी आपण? शेतीसाठी का घरासाठी?
शेतीसाठी, ही शेतीसाठी आहे.
ही शेतीसाठी का?
हा,
अयो, आपण आपल्याला घरासाठी पाहिजेत की शेती कशाला?
नाही, शेतीसाठी घेऊ ना आपण, घरासाठी नंतर घेऊ आपण, आधी शेतीसाठी घेऊया.
हा ना.
शेतीत ऊस वगैरे लावला, पिकलं तर त्याचं उत्पन्न निघालं की घर होऊ शकतं मग कुठं बी.
मॅडम म्हणल्या की हा शेत. आणि आता मी मध्यंतरी आप्पाच्या रानामध्ये गेलतो ना, तर सगळेजण मला म्हणतात पांडू दादा तुमचं पण शेत झालं पाहिजे.
हा, तसं आलोय आम्ही बघायला आता,
पण <laughs> बघायला आलोय सध्या.
आणि होईल नक्की, स्वप्न पूर्ण होईल.
हा होईल, घराची पण जागा होईल आणि शेतीची पण होईल.
हा. हम्म.
मला म्हणजे माहितीच नाही की बाबा शेतीसाठी, मला वाटलं प्लॉटिंगसाठी.
हम्म.
पण मॅडम म्हणल्या हा, मॅडम म्हणल्या चला बघा तुम्हाला कसं वाटतंय.
शेतीसाठी आणि प्लॉटिंग साठी पण, दोन्ही पण आहे. है ना पूजा, घ्यायचं का?
घरी बसलो होतो, ठीक आहे चला म्हणलं एक तासभर जाऊन बघून घ्यावं आपण इकडं.
डन डन डन.
आणि मी एक घेऊन दिला तरी चालेल.
चालतंय, ठीक आहे, ओके.
काय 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 <laughs> घेऊन दिलं तर होते.
ती म्हणते एक घेऊन दिला तर चालतंय. चालतंय, मी एक प्लॉट पूजाला घेऊन देते.
<laughs> पूजा, एवढ्या लांब घराला आपण जागा घेतल्यावर तर
चालतंय. हा.
अहो मला चोर हाणतेन.
रानामाळात हा तो तुला कशाला
नाही तर हाणत चोर. चोर कशाला हाणतात तुला तवा?
मग इतक्या
हाणता?
अगं इथं सगळं असं रो हाऊस बांधायचं मस्तपैकी,
लांब इथं घर नसेल कोणाचं.
हा ना,
व्हिडिओ शूटिंग वगैरे, झाडं वगैरे सगळी लावायची, शेत करायचं मस्तपैकी, आणि व्हिडिओ वगैरे काढायला, ब्लॉग काढायला मस्त असं सजवायचं.
शेत बीत सगळं. हा, पण तिथं माणसं ना कोणचं गाव ना धाव आपण कुठे एक एक किलोमीटर एक एक घर आहे.
ते काय घर आहे ती की सगळी तिकडं पलीकडे, तो का तिकडं घर आहे ती, तिकडं घर आहे ती, इकडं सगळी शेती आहे.
आणि शिंगणापूर इथून लय झालं 15-20 किलोमीटरच असेल.
हो, लय जवळ. हा, लय जवळ आहे शिंगणापूर.
15-20 किलो शिखर शिंगणापूर ना.
हो, लय जवळ आहे, लय जवळ.
हा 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 हा. पूजा, गाडीतली चावी आणली का?
त्यामुळं
लॉक नाही केली गाडी? नाही ना काय अडचण?
गाडीतच आहे.
नाही काय अडचण.
हा, ही मोकळं क्षेत्र घेऊन तिथं शेती केलेली. माझं तर कसं म्हणणं आहे माहिती आहे का, जेव्हा पण जागा घ्यावी त्यावेळेस असं वाटतं की एकरभर जागा घ्यावी, एकरभर, आणि त्याच्यामध्ये आपला स्पेशल हाऊस, तिथं बगीचा, म्हणजे एक फार्म हाऊस टाईप सगळ्या गोष्टी बनवायच्या, झाडे झुडपे वगैरे.
गेली या. मस्त मस्त.
पण बारामतीपासून लांब घ्यावं लागेल, कारण बारामतीपाशी एकर घ्यायचं म्हणजे अगं बाबा बाबा.
50 लाख रुपये एकर.
बारामतीच्या ते पण आउटला.
आउटला.
आउटला हा.
आउटला चांगल्या लोकेशनला घ्यायचा म्हटलं तर कोटीच्या घरात.
50 कोटीच्या घरात. कोटीच्या. आणि आत बारामतीच्या चिटकून पण भेटत नाही, कोटीचा विषय संपला. तिथं 30 आणि 20 लाख रुपयेच गुंठा असतं. त्यामुळे आणि आपल्याला कसं सिटीपेक्षा थोडंसं बाहेरच
इकडे बघा, सगळं हिरवळ आहे. ही याडपाट आहे, पण पलीकडे सगळी बाग.
त्याला याडपाट म्हणता का तुम्ही?
त्याला याडपाट म्हणतात, याडपाट.
याडपाटच्या बाबळी नाही, ह्याला आम्ही कसल्या मग सुबाबळे म्हणतो का का?
ही इडी बाबळ आहे, इडी.
ही ही इडी बाबळ नसते, इडी बाबळ दुसरी, जिचा काटा असा बैलाच्या शिंगावाने असा जाड जुड असतो बघा.
ती नाही, ती सुबाबळ असती.
सुबाबळ.
आणि ह्याच्या
हा, इडी बाबळ ह्याला चिलारी पण म्हणतो ना.
ह्याच्या शेंगा ह्या वाळल्या ना की तसलं पायात पैंजण करून बांधायचो आम्ही लहानपणी. ह्याच्या शेंगाचे.
ह्या शेंगाच्या नव्हतो, त्या दुसऱ्या दुसऱ्या दुसरी बाबळ, दुसरी बाबळ जी आहे का नाही, दुसरी बाबळ, कसली बाबळ का, त्याचा पाला खात्यात बघ हे शेळ्या पाला खात्यात पिवड्या, तुला माहिती आहे तसली बाबळ?
नाही, ह्या शेंगा वाजत्यात.
हं?
हो, हा हा ही अशी वाळल्या होती ती.
ही काय करता?
आणि ह्याच तोडायचं, दोऱ्याने बांधायचं आणि पायात घालायचं.
होय.
आम्ही लहानपणी.
लहानपणी म्हणजे तुम्ही गेला पार 80 मध्येच गेला.
ती लय भारी वासायचं असं.
तुमचं वय किती हो मॅडम आता?
छुनू छुनू वाजायचं. माझं 40.
40 वयाच्या.
40 चालू आहे मला आता.
40 रनिंग. इकडं बघा, डोंगर दिसतो राव इथं तर. ही कुठला भाग चालू झाला इकडला?
हे इकडं आहे ना फलटण, दुधोबावी, दहिवडीचा घाट वगैरे ते.
हो हो पण ही बारामतीपासून लांब वाटते मला इकडं जरा थोडस.
बारामतीपासून लांबच आहे.
लांबच आहे. तिकडं बारामतीकडे बघा की एखादा तिकडं.
कसली बाबळ आहे. त्याच्या शेंगा आपण म्हणतो.
ऐका ना मॅडम, ती बारामतीच्या आसपास एखादा प्लॉट बघा ना चांगला, म्हणजे एक 5 ते 10 गुंठ्याचा, म्हणजे चांगला हा.
तसं बघू.
बजेटनुसार आपल्या सगळ्या गोष्टी. पण घेऊ आज ना उद्या जागा.
हे आमचा विचार चाललाय शेती प्लॉट करायसाठी घ्यावा म्हणून.
हा ना. हा, असं म्हणजे मॅडमचं कसं आहे, तो बिझनेसच आहे ना, रिअल इस्टेट ना?
त्यामुळं पाहिलं. Real estate.
हा, प्लॉट, ते शेती घेणे, प्लॉट पाडणे, विकणे, ह्याच्यामध्येच असतं ते 24 तास. म्हणलं चला आज बघू आपण मॅडम बरोबर कसा व्यवहार करतात, कसा कसं बोलतात, कशी शेती असते.
कसं बोलतात. कशी शेती असते.
आताच एक व्यवहार भेटून आल्या. मी काय त्याचं शूट केलं नाही, म्हणलं कशाला उगं करायचंय.
नाही करायचं.
आणि मस्त म्हणजे स्पीच पाहिजेत आपल्याकडं, नॉलेज पाहिजेत बोलायचं. माणूस काय कसं आहे, त्यांच्याबरोबर जे ही आहे तर अण्णा, ते लय खतरनाक अण्णा आहे तर.
<laughs> व्यवहाराच्या बाबतीत हे बघितलेलं आहे.
म्हणजे कसं?
हे बघा, हा प्लॉट आहे वाटतं ना. हे बघा, सगळं ह्यांनी हे करून घेतलंय.
रस्त्यापासून हे सगळंच असं हे 15 एकर आहे.
हा. ही 15 एकर त्या त्या रस्त्यापासून ना?
हो, त्या रस्त्यापासून.
हा.
रस्त्याच्या त्या पलीकडची शेती ती फार तिकडं लय लांबपर्यंत आहे तिकडे.
ती तो पलीकडला पॉईंट रस्त्याचा तो डायरेक्ट तिकडं असा सरळच पट्टा आहे का ह्यो?
सरळ पट्टा आहे.
15 एकराचा पट्टा. पण इथं शेती
शेती गहू आहे काय? गहू आहे का तिकडं?
हो, बाग आहे. हे सोनवडीमध्ये मोडतं ना?
हो.
हम्म, हम्म, हम्म.
तिकडं वाळलेला गहू आहे, तो काढायला आला होता.
हो.
हा का इथं शेजारी.
पिहू, तुला कुठं नेऊ? ते म्हणे ना आता आणले उन्हात तानाचं कुठं तरी.
हा
त्यांनी 3 एकर बाग घेऊन तिथं बांधलंय तेव्हा.
पूजा.
राहायला साठी वगैरे छान आहे.
हा, ती फार्म हाऊसला बांधायला तो का तसला टॅम्प काढावं घ्यायचं बघा. हे बघा, हे बघा, ही पावसाळ्यात एवढं भारी दिसतं ना, हे जे दिसतंय ना डोंगर बिंगर, ते लय भारी दिसतं.
भारी भारी.
आपल्याला राहायला बिहायला ते बारामतीच्या आसपासच घ्यायचं तिथं.
तिथं राहिला ना तुम्ही, तिथं जर पिकवली शेती, तर शेतीचं पण उत्पन्न होतं, ऊसाचं उत्पन्न होतं, त्याच्याबरोबर गायांचा जोडधंदा होतो, दूध उत्पन्न होतं, त्याच्याबरोबर कोंबड्या पाळू शकतो, शेरड्या पाळू शकतो.
हा. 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 पण हो, व्यवसाय खूप आहे.
असे बरेच उद्योग करू शकतो आपण.
हा. पण त्या साईडला कसं आहे, आपलं आता राहणपान सगळं तिकडं झालंय ना.
आपल्या तिकडची सवय झाली आपल्याला.
सवय झाली.
पण कसं असतं, जाऊन येऊन जाऊन येऊन हळूहळू सवय होती.
तिकडं तिकडं कसं आहे, तिकडं गाव वगैरे आहे. तिकडं बघा, बारामतीच्या पलीकडे जिंती आहे, गावाचं आहे आणि पोपळच गावाचं आहे. इकडं आपलं कोणच नाही इकडं असं वाटतं.
तरी पण
इथं हा ठीक आहे.
सवय लागते.
सवय लागते.
नवीन ठिकाणी नवीन काहीतरी.
हा, सवय लागते.
जसं कसं वाई महाबळेश्वरला सगळे घेतात, रो हाऊस वगैरे बांधतात, तसं आपण इथं
हो हो हम्म, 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 हम्म.
रो हाऊस साठी बांधू शकतो.
बांधू शकतो. ओके, काय करायचं पूजा, तू सांग, सांग की.
पण करा घ्यायचं म्हणून, घ्यायचं म्हणून काय पण करा.
घेऊ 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 घेऊ. मॅडम, एखादा मोक्यामध्ये जागा आली की मला सांगा. येऊया मित्रांनो लवकरच आपण. सध्याच्याला <clears throat> नाही आहे काय गोष्टीचा प्लॅन. कसा बसला माझा. काल कार्यक्रमाला गेलतो तिकडं, पारगाव, भूम तालुका पारगावमध्ये कार्यक्रम होता. तर चला, बाय बाय. तुम्हाला हे क्षेत्र दाखवायचं होतं, दाखवलं. आता आम्ही चाललोय घरी. अजून काय थांबायचं का जायचं आपल्याला?
जायचं आता.
जायचं ना?
चला पटकन.
ओके.
जेवण वगैरे करून.
चला, आज जेवणाची पार्टी मॅडम.
मच्छी वगैरे. माझं एक काम झालेलं आहे.
झालंय का?
हा.
झालं.
पैसे पण मिळाले आहेत, चेक पण मिळाले, त्यामुळे आज जेवणाची पार्टी सगळ्यांना द्यायची.
झालं.
एक व्यवहार झालेला आहे.
मॅडमचा एक व्यवहार पक्का. चला, काहीतरी म्हणलं आज नवीन.
आज अण्णांकडनं
हा.
रोज घरी बसून बसून बोर. चला म्हणलं राणीच्या मम्मी संग फिरून जाऊ. मस्त वाटलं. छान. चला पूजा, तुला फिरायचं होतं ना?
असला काटाड आहे.
बरं चल, नेतो तुला मग.
हे अण्णा आहेत.
हा.
हे अण्णा आहेत ना, अण्णांना फलटण तालुक्यात नाना काय म्हणतात?
वकील.
वकील. अण्णा आमचे एवढे भारी वकील आहेत ना. अयो, कोथिंबीर, गावरान कोथिंबीर आहे. आणायची का आपण जाऊन?
नाही, धन आहे तर ती.
अरे कोथिंबीर आहे.
हा, पण ती त्याला धन आल्यात आता, कोथिंबीर राहिलीच नाही म्हणजे जास्त ही झाली.
तशी नाही.
एज.
पावटा पण आहे इकडं, पावटा पण उपटून आणू शकतो आपण.
एज एज झाले त्या कोथिंबीरचं, म्हणजे धन लागलं.
छान मस्त पैकी.
पावट्याची झाड आहेत.
पावट्याची झाड आहेत.
पिवडी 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 पिवड्या, बाय बाय कर कॅमेरा, चल लवकर. पिवड्या, चल लवकर, बाय बाय कर, bye bye. Okay, very good.